काल आम्ही प्रेस ब्रीफिंग वेळी आम्ही आपल्याला सांगितले होते की एक ड्रगची ची एन डी पी एसची कॉन्ट्राबँड जप्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये डी पी एसचे ऑफेन्स करण्यात आला होता अंदाजन एक किलो साडेसातशे ग्राम वर्थ uh, साडेतीन कोटीचे सुमारास मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आली होती ते जे तीन आरोपी uh, अटक करण्यात आले होते त्याचे तपास काल युद्धपातळीवर सुरू होती त्या तपासाच्या अनुषंगाने विश्रांतवाडीचे परिसरात दोन गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि ते दोन गोडाऊनला अंदाजन पचपन्न किलोचे कॉन्ट्राबँड रिकवर करण्यात आली याचे पुढे आणखी युद्धपातळीवर तपास करण्यात आ आला आणि वेगवेगळे वेग वेग पथक वेगवेगळे वेग ठिकाणी करत होते आता त्याच्या अनुषंगाने एका ठिकाणी कुरकुम एम आय डी सी येथे एका केमिकल फॅक्टरी येथे हे कॉन्ट्राबँड तयार होत हो होता अशा प्रकारचे गोष्टी समोर आली आणि आज सकाळीपासून तिथे ऑपरेशन करण्यात आला आणि तिथे अंदाजन आत्तापर्यंत साडेपाचशे किलोचे वर एम डी जप्त करण्यात आलेली आहे एकंदरीत आत्तापर्यंत सहाशे किलोपेक्षा जास्ती एम डी रिकवर करण्यात आलेली आहे त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू अकराशे कोटी इलेवन हंड्रेड करोड्सचे सुमारास ही रिकवरी आत्तापर्यंतची आहे पंचनामाची काम सुरू आहे जे संबंधित काही इन्वॉल्व लोग आहेत त्यांना ताब्यात पण घेण्यात आलेली आहे आमचे आम पथक देशाचे वेगवेगळे भागात सध्या प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे पुढील तपास या प्रकरणात सुरू आहे कारखाना एका साबले नावाचे व्यक्तीचे आहे त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेली आहे विचारपूस या प्रकरणात इंटरनॅशनल काही फॉरेन नॅशनल किंवा पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन जे बाहेर सेटल आहे त्यांचे असण्याची शक्यता नकारता येत नाही ती आता आम्ही सांगितले ही सगळी गोष्टी आज सकाळीपासून समोर आलेली आहे तपास सुरू आहे आपले वेगवेगळे लोकांचे फोन येत होता म्हणून आपण सगळे आले म्हणून आम्ही आपल्याला प्रिलिमिनरी माहिती जे देणे शक्य होता ते देण्यात आलेली आहे आपल्याला काल पण आम्ही सांगितले होते जसे जसे अपडेट राहील यामध्ये अपडेट आपल्याला देण्यात येतील अत्यंत गांभीर्याने आणि अत्यंत वॉर फुटिंगवर पुणे शहर पोलीस दल याच प्रकरणाची तपास करत आहे आवश्यकतोप्रमाणे सेंट्रल एजन्सीची पण मदत जे राज्याचे बाहेरचे जे ऑपरेशन आहे त्यामध्ये त्यांचे घेण्यात येते सध्या आतापर्यंत तीन लोक काल जे अरेस्ट झाले होते तेच अरेस्ट आहे काही लोक डिटेन करण्यात आलेले आहेत त्यांचे चेरे अटकबद्दलची आपल्याला माहिती नंतर कळवण्यात येते ही आपल्याला आम्ही सांगितले होते काल पण की जरी रिकव्हरी साडेतीन कोटीचे सुमारासची असतील तर आम्ही अपवर्ड आणि डाऊनवर्ड लिंकेजेस पुनपर्यंत उघडून काढणार हे आम्ही आपल्याला कालपण सांगितले होते अपवर्ड लिंकेज जिथे फॅक्टरीपर्यंत होता ते आम्ही पोहोचलेले आहे आता आणखी कुठे कुठे हे माल सप्लाय झाली किंवा जे आरोपी याचे मुख्य किंगपिन आहे आणखी कुठे लॅब्स किंवा फॅक्टरीज आहे का सर्व दिशेने तपास सुरू आहे आणि खालचेपर्यंत जे कन्झ्युमर्स पेडलर्सपर्यंत जे हे सप्लाय होत होता पूर्ण रॅकेट या प्रकरणात उघडण्याचे प्रयत्न पुणे शहर पोलीस दल करत आहे की आता अशा प्रकारचे काही क्वालिफ क्लासिफिकेशन होत नाही परंतु आमची माहितीप्रमाणे ते होत नाही तरी पण आता एक्झॅक्टली काय आहे त्याचे पूर्ण फॉरेन्सिक एक्झामिनेशन नंतर कडे ती कधीपासून प्रत्येक सुरू होता त्याबद्दल सध्या सांगता येत नाही त्या दृष्टिकोनातून तपास सुरू आहे बरोबर आहे काही केमिकल एक्सपर्टचे रोल, हो रोल समोर आलेले आहे ते आमचे ताब्यात आहे ते दुसऱ्या शहरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे विचारपूस सुरू आहे सध्या मी सांगितले दोन जण ताब्यात आहेत ते आमचेकडे जे गुन्हा दाखील आहे त्याच गुन्ह्यामध्ये हे रनिंग पंचनामा आहे ते सगळे आमचे जे काल दाखल असलेले जे गुन्हा होता त्याचमध्ये सगळे आरोपी आणि सगळे मुद्देमाल त्याच प्रकरणाचे आहे मी सगळे आपल्याला नाव नंतर आपल्याला नक्कीच कळू आता ज्यावेळी अरेस्टची प्रक्रिया होईल त्यावेळी आपल्याला वेळोवेळी नाव कळविण्यात येईल परंतु एकंदरीत ड्रग फ्री पुणे हे पुण्या शहर पोलीस दलांचे प्रायोरिटीचे विषय आहे जे काही अशा प्रकारचे अवैध कारोबारमध्ये ज्यावेळी एक सोशल फॅब्रिकवर विपरीत परिणाम होतो आणि यूथ ज्याचे विपरीत परिणाम होतो हे प्रायोरिटीनी पुणे पोलीस तपास करतील आणि अशा प्रकारचे अवैध गोष्टीवर पूर्णपणे आला बसेल यासाठी आमची प्रयत्न चालू राहतील सांगू ना आता सगळे आजच घेणार तर पुढे उद्या काय शहरांमध्ये पथक छापेमारी करत भरपूर शहरात आहे जे आ, जाने पुने जाने पुने ने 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 आता सध्या जी ती सांगितले त्याच्या पेक्षा जास्ती ऑपरेशनल दृष्टिकोनातून सांगता येत नाही भरपूर ठिकाणी आमची इंटरोगेशन आणि इंट्रोगेशन नंतर जे उद्भवलेली गोष्टी आहे आणि टेक्निकल इनपुट्स आणि सी सी टी व्ही कॅमेराज मोठ्या प्रमाणात पडताळणी करण्याची कारवाई शहरात वेगवेगळ्या भागात सुरू आहे आणि राज्यात राज, पण आणि देशाचे पण इतर ठिकाणी कारवाई आमची सुरू आहे अशा प्रकार मी मी mm. आपल्याला एक्झॅक्टली कुठे कुठे काय आहे ते आपल्याला नंतर सांगू कोणताही प्रकारची पॉलिटिकल काल सांगितले होते ना मी त्यांच्यावर मर्डरचे गुन्हा आहे क्रिमिनल ऑनमध्ये कुरकुममध्ये कुरकुम एम आय डी सीमध्ये ते फॅक्टरी आहे ते फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे तिथे हे बाकी काही प्रोडक्ट तिथे बनवत होता परंतु सोबत एम डी पण तिथे साठा सगळी ती सगळी आम्ही एफ डी ए चे अधिकारीला पण तिथे बोलावलेले आहे आ, ते पोहोचल्यानंतर सगळे जी एक्झॅक्टली त्यांचे लायसन्स काय होतात ते सगळे बघू शकत जप्त करण्यात आलेला अंदाजन सध्याची मार्केट व्हॅल्यू प्रमाणे अकराशे कोटीचे वरचे हे पूर्ण सीझर आतापर्यंतची आहे इलेव्हन हंड्रेड क्रोडकुमची कुकुम ची पकडल्यानंतर मी रिपीट करतो साडेतीन कोटीचे सुमारास माल जे एक किलो साडेसातशे ग्रामचे सुमारास माल काल रिकवर करण्यात आली होती ज्याचे बद्दल आम्ही काल आपल्याला सांगितले होते पचपन किलो काल संध्याकाळी विश्रांतवाडी परिसरात जप्त करण्यात आली होती आणि आज अंदाजन पाचशेचे साडेपाचशे किलोचे सुमारास माल कुरकुम एम आय डी सीवरून जप्त रिकवर करण्यात आलेली आहे जप्तीची प्रक्रिया सुरू आहे एकंदरीत एकंदरीत सहाशे कोट के जीपेक्षा जास्ती माल आतापर्यंत रिकवर्ड आहे वेग आणि पंचनामाची कारवाई सध्या सुरू आहे ती आता मी हो बरोबर हे आपल्याला नंतर सांगण्यात येईल ते तपासाचे विषय आहे त्याबद्दल नक्कीच आपल्याला डिटेल्स सांगण्यात येतील वी विल टेल यू अबाउट दोस डिटेल्स ऍट अ सबसिक्वेंट स्टेज ऍट प्रेझेंट इट इज नॉट पॉसिबल फॉर असू डिस्क्लोज एनिथिंग मोर दॅन व्हॉट वी हॅव्ह डिस्क्लोज मी वर्क करत आहे त्यावर शक्यता नकारता येत नाही त्या तुम तपास सुरू आहे आणि अशा इतके आ, मोठी रिकवरी म्हणजे जे यश पुण्या पोलिसला मिळालेले आहे त्यामध्ये जे क्राईम ब्रांच पथक जे आहे जॉईंट सी पी साहेबांचे मार्गदर्शनाखाली शैलेश बलकवडे साहेब अमोल ए सी पीज क्राईम आणि पूर्ण पथक अत्यंत मेहनतीने प्रयत्न करत आहे आणि वेगवेगळे भागात ते प्री होऊन क्विक ॲक्शन आमच्याकडून सुरू आहे हिंदी नंतर सांगू ना थोडा कमी असतील ना हिंदी में कल हमने एक एनडीपीएस की कार्रवाई की थी जिसमें अंदाजन साढ़े तीन करोड़ का एमडी ड्रग रिकवर किया गया था तीन एक्यूज को अरेस्ट किया गया था उसमें आगे इन्वेस्टिगेशन में कल विश्रांतवाड़ी के अलग दो गोडाउन से 55 फाइव और भी एमडी रिकवर हुआ था उसके बाद इन्वेस्टिगेशन में जो मुख्य जो इसका फैक्ट्री है जहां पे ये तैयार होता था वो बात सामने आई और कुरकुम एमआईडीसी के की इस फैक्ट्री में एक सर्च ऑपरेशन की गई जिसमें अभी तक 500 केजी के जी से ऊपर एमडी ऑलरेडी रिकवर हुआ है वेइंग का प्रोसीजर शुरू है अंदाजन सभी मिला के अराउंड सिक्स हंड्रेड के के आसपास का प्रॉपर्टी एमडी डी कॉन्ट्राबैंड ये रिकवर हुआ है ऐसा दिख रहा है अप्रोक्सीमेट मार्केट वैल्यू इसका 1100 हंड्रेड करोड़ के आसपास की सीजर अभी तक हुई है अलग अलग जगह पे हमारी टीम प्रीपोजिश है ऑपरेशन और भी शुरू हैं इसमें और जो भी खुलासा होगा वो हम आपको सब्सिक्वेंटली बताएंगे का महिला नक्की